वाढत्या उन्हामुळे जायकवाडी धरणातील पाण्याचं बाष्पीभवन होतंय. जायकवाडी धरणात वेग वाढलाय, साठा झपाट्यानं कमी होतोय. जायकवाडी धरणात सध्या 49% पाणीसाठा आहे. त्यामुळे तापमानाचा पारा वाढत असताना छत्रपती संभाजीनगर शहरासह मराठवाड्याची वरदायिनी असलेल्या जायकवाडी धरणात बाष्पीभवनाचा वेगही वाढतोय. गेल्या 4 महिन्यात धरणातील सुमारे 4.5 TMC पाणी हे हवेत विरले. त्यामुळे आता या बाष्पीभवनामुळे पाणीसाठा कमी होत असल्याचं पाहायला मिळतंय.
सध्या मराठवाड्यामध्ये भीषण पाणी टंचाईचा सामना जो आहे तो नागरिक करताना पाहायला मिळत आहे. तर दुसरीकडे मी सध्या जायकवाडी या प्रकल्पावरती या ठिकाणाहून जे आहे ते संपूर्ण मराठवाड्याची तहान जी आहे ती भागवली जात आहे. सध्या जायकवाडी प्रकल्पामध्ये जर पाहिलं गेलं तर एकूण 50% पाणी साठा आहे. मात्र आता उन्हाची दाहकता जी आहे ती वाढत चाललेली आहे, त्यामुळे नाथसागरामधून जे आहे ते पाण्याचं बाष्पीभवन देखील मोठ्या प्रमाणात होत असल्याचं पाहायला मिळत आहे. 2 दिवसापूर्वी जर पाहायला गेलं तर हाच पाणी साठा जो आहे तो 50% होता. मात्र 2 दिवसामध्ये जो आहे तो तब्बल 1% पाणी साठा जे आहे ते बाष्पीभवन जे आहे ते पाण्याचं झाल्याचं पाहायला मिळत आहे. त्यामुळे आता प्रशासनाच्या वतीने जे आहे ते आता मराठवाड्यामध्ये या नाथसागराचं पाणी जे आहे ते आता या ठिकाणाहून कशा पद्धतीने करावे त्याचं नियोजन जे आहे ते आखले जात आहे. त्यामुळे आता अनेक 3 महिने जे आहे ते मराठवाड्याला भीषण पाणी टंचाईचा सामना करावा लागणार आहे आणि याच ठिकाणाहून जे आहे ते संपूर्ण मराठवाड्याला पाणी पुरवठा केला जाणार आहे. मात्र याचं नियोजन जे आहे ते आता प्रशासनाच्या वतीने करण्यात येत आहे. छत्रपती संभाजीनगरहून विजय चिडे, Jai Maharashtra.